New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून आमदार राहुल आवाडे यांची कन्या सानिका राहुल आवाडे यांना भारतीय जनता पक्षाने जिल्हा परिषदची उमेदवारी देण्यात आल्याची बातमी तारदाळ, खोतवाडी व कोरोची परिसरात जोराने पसरली आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गतवर्षी तारदाळ येथील शाळेच्या जागेला कंपाऊंड घालण्यावरून प्रसाद खोबरे व माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्यामध्ये जोरदार वादावादी झाली होती. एकमेकांना बघून घेण्याची भाषाही वापरली गेली होती. याचाच परिणाम म्हणून यावेळी जिल्हा परिषदची प्रसाद खोबरे यांची सून प्रियांका प्रवीण खोबरे यांची उमेदवारी कापल्याची शंका तारदाळवाडी परिसरातून होत आहे. तर आवाडे यांच्या घरातीलच उमेदवार द्यावा यासाठी तारदाळ व खोतवाडी परिसरातून काही नागरिकांनी आवाडे यांच्या घरातीलच उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर तिखट प्रतिक्रिया उमटल्या जात असून मागणी करणाऱ्या नागरिकांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. तर तारदाळ गावातील शंभरहून अधिक गोरगरीब नागरिकांना जिल्हा अधिकारी कोल्हापूर यांनी राहण्यासाठी घर बांधावे याकरिता कायदेशीर सनद देऊन जागा दिल्या होत्या. या जमिनीवर आवाडे यांच्या संमती विद्यालयाने अतिक्रमण केलं व त्या जमिनी लाटल्या आहेत. याबाबत गावातील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने केली, परंतु आवाडे यांच्या राजकीय ताकदीसमोर त्यांचा निभाव लागला नाही, अशा भावना नागरिकातून व्यक्त केल्या जात आहेत. तर तारदाळ गावातील जमिनी लाटून उद्योगधंदे उभा केले, तारदाळच्या जमिनीवर शाळा उभा केली, परंतु गावातील एकाही व्यक्तीला त्या शाळेमध्ये नोकरीला घेतलं नाही. बी पी एड कॉलेज बंद पडलं आहे, तरीही अनेक एकर जमीन घशात घातली आहे आणि आता स्थानिक कार्यकर्त्यांना उमेदवारी न देता जिल्हा परिषद सदस्य पदही आपल्याच घराकडे नेण्यासाठी आवाडे प्रयत्न करत असल्याने तारदाळ खोतवाडी परिसरातील नागरिकांच्या मनामध्ये संतापाची भावना उमटली आहे. आज दिवसभर चौका चौकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थानिक कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये मिळणारी संधी हिरावून घेत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या निर्णयामुळे कोरोची, तारदाळ, खोतवाडी गावातील नागरिकांमध्ये असंतोष असून याबाबत एकत्रितपणे विरोध करण्याच्या हालचालीला वेग आला आहे. सोशल मीडियावरून तिन्ही गावातील नागरिकांनी एकत्र येत एकच उमेदवार द्यावा अशी चर्चाही सुरू झाली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सानिका राहुल आवाडे यांना मोठा विरोध पत्करावा लागण्याची शक्यता आहे.